नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची अपडेट आहे. ती म्हणजे सप्टेंबर महिन्याचं मानधन जे आहे ते आता आपल्या खात्यामध्ये वेळेत जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने निधी जो आहे तो संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. यासाठीचा शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर ही दिलासादायक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. पण बऱ्याच जणांना मागच्या महिन्याचं मानधन जे आहे ते वेळेमध्ये मिळालेलं नव्हतं, त्यामुळे बरेच जण म्हणतील की तुम्ही सांगता की वेळेमध्ये मानधन जमा होईल, यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, पण आमच्या खात्यामध्ये वेळेत मानधन जमा होत नाही. आता त्याचं कारण नेमकं काय आहे, का वेळेमध्ये मानधन जमा होत नाही, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, सप्टेंबर महिन्याचं मानधन आपल्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाने जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो सर्वप्रथम या ठिकाणी पाहूया आणि त्यानंतर वेळेत मानधन जर आपल्या खात्यामध्ये जमा होत नसेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे देखील थोडक्यात जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्य वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तक्ता देखील या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व योजनांसाठी नेमका किती निधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे या संदर्भातील हा तक्ता देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, सप्टेंबर महिन्याचं मानधन आपल्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे स्वतंत्र खातं ओपन करण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर मित्र हो, प्रत्येक महिन्यामध्ये वेळेत आपल्या खात्यामध्ये मानधन जमा होण्यासाठी शासन जे आहे ते पुढील महिन्याचं मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी दहा ते पंधरा दिवस आधीच शासन निर्णयाच्या माध्यमातून संबंधित बँक खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी मंजुरी दिली जात आहे. त्यामुळे काय होत आहे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये साधारण पाच तारखेनंतर आणि दहा तारखेच्या आत मानधन जे आहे ते जमा होत आहे. आता बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न असेल की मागच्या महिन्यामध्ये बऱ्याच जणांचं मानधन जे आहे ते वेळेत जमा झालेलं नाही. आता त्याचं कारण नेमकं काय होतं तर हे देखील आपण याआधी पाहिलेलं होतं, पण तरी देखील मी आपल्याला सांगतो की त्याचं कारण जे होतं ते बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक नसल्यामुळे, डीबीटी लिंक ऍक्टिव्ह नसल्यामुळे त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या आणि त्यामुळे महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह जो चालवला जात होता त्या महसूल सप्ताहामध्ये ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह नव्हतं त्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक केलं जात होतं. डीबीटी लिंक ऍक्टिव्ह नसेल तर ते डीबीटी लिंक ऍक्टिव्ह केलं जात होतं. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना देखील वेळेत मानधन मिळावं यासाठी बऱ्याचशा लाभार्थ्यांचं, काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांचं मानधन जे आहे ते वेळेमध्ये जमा होऊ शकलं नाही. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचं जर बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यामध्ये वेळेत मानधन जे आहे ते जमा होणार आहे. म्हणजेच आता शासनाने सप्टेंबर महिन्याचं मानधन जमा करण्यासाठी जी आर निर्गमित केलेला आहे. म्हणजेच सप्टेंबर महिन्याचं मानधन हे पाच सप्टेंबर पासून दहा सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यामध्ये नक्की जमा होईल. तर आता या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही दिलासा देखील महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला देखील नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.